Gondavale Budruk येथील श्री ब्रह्मचैतन्य महाराज समाधी मंदिरात भाविकांना प्रसाद बंद करण्यात येणार नसून नेहमीच्या नियोजनात बदल करण्यात आला असल्याची माहिती मंदिर समितीनं दिली आहे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा अन्नदानाचा वारसा गोंदवल्यात अखंडितपणे जपला जातोय. कोरोना काळातही समाधी मंदिर समितीनं गरजूंना अन्नदान करून हा सेवाभाव जपला होता. सध्या मात्र समाधी मंदिरात पाणी टंचाईची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. तसेच अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या प्रसादालयाच्या नूतनीकरणाचं काम देखील हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे अन्नदानाच्या नियोजनात बदल करण्याचा निर्णय मंदिर समितीनं घेतला आहे. श्रींची अन्नदानाची परंपरा सुरूच ठेवून यामध्ये काहीसा बदल करण्यात आला आहे. या नियोजनानुसार श्रींच्या समाधी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना अल्प प्रमाणात प्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे. याशिवाय परगावी जाणाऱ्या भाविकांसाठी प्रसादाच्या बंदिस्त पाकिटांचे वाटप करण्यात येणार आहे. प्रसादालयाच्या नूतनीकरणाचे काम दीर्घकाळ चालणार असल्यानं तीन टप्प्यात हे काम पूर्ण करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्याचं काम येत्या गुरुपौर्णिमा उत्सवापूर्वी पूर्ण करण्याचं नियोजन आहे, तर श्रींच्या येत्या पुण्यतिथी महोत्सवापूर्वी दुसऱ्या टप्प्यातील काम पूर्ण करायचं नियोजन आहे. गुरुपौर्णिमा व पुण्यतिथी महोत्सवाच्या कालावधीत समाधी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी दररोज पूर्ण प्रसाद देण्याची व्यवस्था समाधी मंदिर समिती करणार आहे. तिसऱ्या टप्प्याचं काम पुण्यतिथी महोत्सवानंतर लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. भाविकांनी या नूतनीकरणाच्या कालावधीत सहकार्य करावं असं आवाहन मंदिर समितीनं केलं आहे. माणदेशी आवाजसाठी संपादिका हाफिजा तांबोळी, गोंदवले.